नमस्कार प्रेक्षकांनो, tharla tar magमध्ये आज आपण बघणार आहोत अश्विन बळी पडलेला आहे परत एकदा प्रियाच्या खोट्या प्रेमाचा आणि त्याने मागितलेली आहे सुभेदारांच्या प्रॉपर्टीमध्ये वाटणी. पण आपली सायली मात्र मोडणार आहे प्रियाची पुरतीच खोड आणि आणणार आहे तिला वटणीवरती. चला तर सुरू करूया आजचा भाग. सायली म्हणते, ह्या प्रियाच्या ऐकण्यावरनं अश्विन भाऊजी तुम्ही हे सगळं बोलत आहात, हिनंच तुमच्या सगळं डोक्यामध्ये भरवलेलं आहे. आणि अश्विन पुढे म्हणतो,
हे बघ सायली, तन्वीला अजिबात प्रॉपर्टीचा मोह नाही, पण तिनेच मला हे ध्यानात आणून दिलेलं आहे की मी सुभेदारांचा मुलगा आहे, या नात्याने मला हा मान मिळायलाच हवा.
आणि वाटण्या झाल्याशिवाय हे सगळं शक्य होणार नाही. आता घराच्या दोन वाटण्या होणार म्हटल्यावरती कल्पनाला थोडंसं वाईट वाटतं. ती म्हणते, परमेश्वरा हे मला आता तू काय ऐकायला लावतोयस? आणि कल्पना रडू लागते. सायली म्हणते, आई आपलं ठरलेलं आहे ना, तन्वीचं कुठलंही बोलणं मनाला लावून घ्यायचं नाही. कल्पना म्हणते, अगं पण हे सगळं तन्वी बोलत नाही तर अश्विन बोलतोय. सायली म्हणते, पण बोलविता धनी तर तन्वीचा आहे ना. यावर अश्विन चिडतो आणि म्हणतो, हे बघ मी तुला अगोदरच सांगितलेलं आहे की तन्वीला काहीही बोलायचं नाही. अस्मिता म्हणते, अरे सायली बोलते ते अश्विन अगदी बरोबर आहे. तन्वी काय चुकीचं वागते हे आम्हाला सगळ्यांना माहिती आहे, फक्त तिचं खरं रूप तुला दिसत नाही. अरे अश्विन, तू काय अक्कल घाण ठेवलीस का? अश्विन चिडतो आणि नाही ते अस्मिताला बोलू लागतो. तो म्हणतो, अगं या घरामध्ये काय चाललंय याच्याशी तुझा काय संबंध आहे? एवढीच काळजी वाटते तर तू जाऊन तुझ्या सासू सासऱ्यांची काळजी घे ना, नेहमी या घरामध्ये तू पडीक असतेस. अगं जाऊन स्वतःच्या सासू सासऱ्यांची काळजी घे, स्वतःचं घर सांभाळ, ते तुला काही जमत नाही. सायली चिडते आणि म्हणते, अश्विन भाऊजी काय बोलताय हे तुम्हाला कळतंय का? हे विसरू नका की अस्मिताताई दोन जीवांच्या आहेत. अस्मिता रडू लागते. अर्जुन तिच्याजवळ येतो आणि तिला म्हणतो, अस्मिताई रडू नकोस प्लीज. अश्विन काय बोलतोय हे त्याला आत्ता काही कळत नाही. अश्विन आणि प्रिया येताना सगळी तयारी करून आलेले असतात. एवढ्या दारामध्ये ॲडव्होकेट पारकर येतात आणि अश्विन म्हणतो, अहो मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही कागदपत्र तयार करून आणली का? पारकर म्हणतात, हो ही घ्या कागदपत्रे. तो पारकर वकिलांना जायला सांगतो आणि म्हणतो, thank you तुम्ही ही कागदपत्रे दिल्याबद्दल. आणि अश्विन ती कागदपत्रे घेऊन प्रताप पुढे येऊन उभा राहतो आणि म्हणतो, प्रताप सुभेदार, या प्रॉपर्टीमधील जो माझा हिस्सा आहे त्याची ही कागदपत्र मी बनवून आणलेली आहेत, याच्यावरती सही करा आणि मग मी आणि तन्वी लगेच इथून निघून जातो. प्रेक्षकांनो, सगळ्या सुभेदारांना मात्र जोरदार धक्का बसलेला असतो अश्विनचं हे वागणं बघून. खरंच अश्विन हा अर्ध्या मेंदूचा झालेला आहे आणि तन्वीमुळे तो पूर्ण वेडापिसा झालेला आहे. तो काय करतोय हे त्याला समजेना झाले. अश्विन पुढे म्हणतो, एकतर मानाने तन्वीला आणि मला या घरामध्ये घ्या, नाहीतर या पेपर्सवरती तुम्ही सह्या करा.
इथेच तुकडे पडू द्या, म्हणजे आपले रस्ते कायमचे वेगळे होतील. बोला, काय करताय आता प्रताप सुभेदार? प्रताप काहीच बोलत नाही, कारण सगळ्या सुभेदारांना अश्विनचं हे वागणं बघून शॉक बसलेला असतो. याचा फायदा घेऊन अश्विन म्हणतो, चल तन्वी, सामान उचल आणि घरामध्ये चल. आता सगळ्या गोष्टी प्रियाने जशा ठरवलेल्या आहेत प्रेक्षकांनो तशाच झालेल्या आहेत. पण मला असं वाटतं या ठिकाणी प्रताप सुभेदारांनी म्हणायला पाहिजे होतं, अश्विन मी माझ्या प्रॉपर्टीतून तुला बेदखल करतोय.
पण प्रेक्षकांनो, सिरियलमध्ये काय असं काही दाखवलेलं नाही.
प्रेक्षकांनो, सगळं काही कसं प्रियाने ठरवलेल्या प्लॅननुसार घडत आहे. नाटकं करत प्रिया म्हणते, अश्विन प्लीज चिडू नको, शांत हो. असं म्हणत आता तन्वी आणि अश्विन सुभेदारांच्या घरामध्ये शिरलेले आहेत. आता इकडे किल्लेदारांच्या घरामध्ये प्रतिमा जेवणासाठी तन्वी आणि अश्विनला आवाज देत असते. एवढ्यात सुमन तिथे येते आणि म्हणते, वहिनी अहो ती दोघं मगाशीच घराबाहेर पडलेत. प्रतिमा म्हणते, कुठे गेलेत आणि कधी येणार आहेत हे काही सांगून गेलेत का? सुमन म्हणते, नाही, पण जाताना त्यांच्या हातामध्ये सुटकेस होती. प्रतिमा म्हणते, काय? रविराज म्हणतो, बरं. हे ऐकल्यावर प्रतिमा तिथे जाते आणि म्हणते, अहो बरं काय, ते दोघं जण कुठे गेलेत हे आपल्याला कळायला नको का? सुमन म्हणते, अहो तुम्ही तन्वीला फोन करून विचारा ना. प्रतिमा म्हणते बर, आणि तन्वीला फोन लावायला घेते. रविराज म्हणतो, अगं सुमन जेवणाची ताटं करायला घे. सुमन म्हणते, अहो पण ते दोघे कुठे गेले ते आपल्याला कळायला नको का? रविराज म्हणतो, काही गरज नाही, तन्वीबरोबर तिचा नवरा आहे ना, ते दोघं काय करायचं ते बघून घेतील, चल जेवणाची ताटं करायला घे. आता इकडे तन्वी आणि अश्विन त्यांच्या बेडरूममध्ये येतात. प्रिया म्हणते, मी ठरवलंच होतं की काहीही झालं, कुठलाही टोकाचा निर्णय घ्यावा लागला तरी चालेल, पण घरामध्ये यायचं म्हणजे यायचंच. फायनली आलो. प्रेक्षकांना अश्विनला थोडा त्याच्या वागण्याचा गिल्ट आलेला असतो आणि तो म्हणतो, आजचं प्रकरण खूपच टोकाला गेलं, एवढं सगळं व्हायला नको होतं. आपल्याच घरात आपल्या माणसांशी एवढा कट कडवटपणा घेऊन राहणं थोडंसं अवघड आहे तन्वी. हे ऐकल्यावर प्रिया मनामध्ये म्हणते, झाली या अश्विनची रडायला सुरुवात. अरे मूर्ख माणसा, इथे आल्यामुळे तर मला अर्जुन आणि सायलीवरती वॉच ठेवता येईल. मी केवढा मोठा विजय मिळवला आहे तुला काय माहिती. फक्त या सगळ्यामध्ये मला तुझीही कटकट नकोय. सुभेदारांच्या घरामध्ये सगळी डिनर करण्यासाठी टेबलवरती जमा झालेली असतात. सायली म्हणते, विमलताई तुम्ही सगळ्यांना वाढायला घ्या. सायलीच्या लक्षात येतं की सगळेजण खूप दुःखी आहेत, म्हणून वातावरण सावरण्यासाठी ती म्हणते, आई बाबा, पूर्णाजी इथे असती तर तिने तुम्हाला उपाशी राहून दिलं असतं का? मी त्यांना नाहीतर फोन करायला घेईन हं. प्रताप म्हणतो, जेवलो असतो ग सायली, पण ज्या मुलीचा आपल्याला इतका तिटकारा वाटतो ती घरात असताना माझ्या घशाखाली घास कसा उतरेल? सायली म्हणते, बाबा घरात कोणीही असे ना का, हे घर तर तुमचं आहे ना. कल्पना म्हणते, पण अगं तिच्या वागण्याचा मनस्ताप तर होणारच ना. सायली म्हणते, आई पण आपण त्रास करून घ्यायचा नाही, रोज मरे त्याला कोण रडे, शेवटी तिचं वागणं काही बदलणार आहे का?
प्रिया नाटकं करत अश्विनला सावरण्याचा प्रयत्न करत म्हणते, अरे अश्विन, हा वाईटपणा कडवटपणा आपल्यामुळे आलेला नाही. तुझ्या आईवडिलांना आपण नको आहे, यात आपला काय दोष आहे? अरे पण तू धीर सोडू नकोस. आज माझ्यासाठी किती लढलास तू. आपण सगळं आता जिंकायचं. विषय सावरत ती म्हणते, अरे आपण सगळ्यांची मनं जिंकायची. अश्विन म्हणतो, अगं आपण त्यांची मनं कशी जिंकणार आहोत? मॉम डॅड कसे बोलतायत माझ्याशी हे बघतेस ना तू? प्रिया म्हणते, असू दे, पण तू स्वतःला अश्विन त्रास करून घेऊ नकोस. अस्मिता म्हणते, सायली म्हणते ते मला पटतंय. आपण जेवढा स्वतःला त्रास करून घेऊ तेवढाच तन्वीला जास्त आनंद होणार आहे. अर्जुन म्हणतो, तन्वीला कसं वागायचं तसं वागू दे, पण तिच्यामुळे अश्विन कसा वागतोय हे त्याचं त्यालाच कळेना, याचा आम्हाला सगळ्यांना त्रास होतोय. सायली म्हणते, तुम्ही सगळेजण असा का विचार करत नाही की प्रियाच्या निमित्ताने अश्विन भाऊजी परत घरामध्ये आलेले आहेत? आई, त्या दिवशी तुम्ही म्हणत होता ना की या दिवाळीला अश्विन तेवढा घरामध्ये नसणार आहे, पण आता बघा ना, या दिवाळीला आपण सगळे एकत्र असणार आणि एकत्र दिवाळी साजरी करणार. प्रताप म्हणतो, अगं सायली, वाईटातही चांगलं कसं शोधावं हे तुझ्याकडनं शिकायला हवं. सायली म्हणते, मग हो ना, सगळ्यांनी आता जेवायला सुरुवात करा. सुभेदारांच्या घरामध्ये कधीही जेवणाचा अपमान झालेला नाही आणि यापुढे सुद्धा होऊ द्यायचा नाही. अर्जुन म्हणतो, माम डॅड, सगळ्यांनी आता जेवायला सुरुवात करा. सायली म्हणते, थांबा, त्या अगोदर मला तुमच्या सगळ्यांकडून एक वचन हवं आहे. प्रिया आपल्या कितीही जवळ येण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा आपण तिच्यापासून लांब राहायचं आणि तिच्यामुळे आपल्याला त्रास करून घ्यायचा नाही. सगळे सुभेदार सायलीला हे वचन देतात. सायलीने घेतलेल्या या निर्णयामुळे सगळे सुभेदार खुश होतात. सायली म्हणते, आता विमलताई तुम्ही सगळ्यांना जेवण वाढायला घ्या. विमल म्हणते, हो. आता सगळे सुभेदार आनंदानं जेवतायत. अर्जुन म्हणतो, अगं बायको, भेंडीची भाजी आज खूपच छान झालेली आहे. कल्पना म्हणते, अगं मला आठवलं, काल अस्मिता म्हणत होते की तिला कोथिंबिरीची वडी खायची आहे, तर आपण दोन तीन दिवसामध्ये बनवूया. सायली म्हणते, बरं ठीक आहे, बनवूया. विमल म्हणते, मग ठीक आहे, उद्याच मी थोडीशी जास्तीची कोथिंबीर आणते. कोथिंबिरीची वडी खायला मिळणार हे बघून अस्मिता खूप खुश होते. प्रिया अश्विनची समजूत काढत त्याला म्हणते, अरे अश्विन, ही वेळ सायली आणि अर्जुनवर सुद्धा आली होती, पण छक्के पंजे करून सायली या घरामध्ये शिरलीच ना. अरे मी सगळ्यांची मनं जिंकेन माझ्या प्रेमाने, तोपर्यंत आपण सगळेजण थोडेसे शांत राहूया. अश्विन म्हणतो, अगं तुझ्या स्वभावाची या सगळ्यांना कधी किंमत करणार? प्रिया म्हणते, अरे तुला कळते ना, मग जाऊ दे, चल आता आपण बाहेर जाऊया आणि सगळ्यांसोबत जेवायला बसूया. किती दिवसांनी हा योग आलेला आहे, चल पटकन बाहेर जाऊया. अश्विन म्हणतो, तन्वी परत मला या सगळ्यांची आता तोंड बघायची नाहीयेत. प्रिया म्हणते, अरे ती तर आपल्याला रोजच बघावी लागणार आहे, चल पटकन, मला खूप भूक लागली, असं म्हणत ती अश्विनला आता बाहेर घेऊन जाते.
आता सगळेजण आनंदाने जेवत असतात. सायली म्हणते, अस्मिता ताई तुम्हाला थोडंसं लोणचं हवं आहे का? अस्मिता म्हणते, नको आता पुरे झालं. एवढ्यात आता अश्विन आणि प्रिया तिथे आलेले असतात. सायली म्हणते, थांब प्रिया. प्रिया म्हणते, म्हणजे? सायली म्हणते, अगं प्रिया तुझ्यासाठी ती जागा नाही. या घरामध्ये जर तुला राहायचं असेल तर ह्या घराचे काही नियम तुला पाळावे लागतील. प्रिया म्हणते, अगं मी या घरामध्ये अगोदरसुद्धा राहिलेले होते, त्यावेळेस असे काही नियम नव्हते. सायली म्हणते, त्यावेळेस तू सगळ्यांच्या डोळ्यामध्ये धूळ फेकत होतीस. अश्विन म्हणतो, ही सगळी नाटकं आहेत, पण सांग तुझे काय नियम आहेत ते. सायली म्हणते, नियम क्रमांक एक, सकाळचा नाश्ता जेवण हे तुझं तू बनवायचंस. आमच्यापुरता नाश्ता आणि जेवण हे आमच्या कुटुंबासह आमचं आम्ही बनवू. नियम क्रमांक दोन, तू आमच्यासोबत जेवायला बसायचं नाहीस. एकतर तू आमच्या अगोदर जेवायचंस किंवा आमच्या नंतर. प्रिया म्हणते, काय? अश्विन म्हणतो, पण असं का? सायली म्हणते, कारण या अगोदर तिने बऱ्याचदा जेवणाच्या ताटावरती सगळ्यांना रडवलेलं आहे आणि मी परत आता असं होऊ देणार नाही. आणि कसं आहे, माझ्या माणसांनी जेवताना तरी आनंदात असावं ही माझी इच्छा आहे आणि म्हणून तू आम्हाला जेवताना एकत्र नको आहे. आणि हो, नियम क्रमांक तीन, जेवणं झाल्यानंतर ओटा आवरणं, भांडी घासणं, सगळं राहिलेलं जेवण झाकून ठेवणं ही सगळी तुझी कामं आहेत. प्रियाला हे ऐकून टेन्शन येतं आणि ती म्हणते, मग मी आता कधी जेवू? सायली म्हणते, अगं आमचं सगळ्यांचं जेवण झाल्यानंतर तू स्वयंपाक करायला घे आणि नंतर जेव. हे ऐकल्यावर अर्धवट अश्विन परत तन्वीची बाजू घेत म्हणतो, तन्वी स्वतःचा एकटीचा स्वयंपाक करणार नाही तर माझासुद्धा स्वयंपाक करेल, मी सुद्धा तुमच्या सगळ्यांसोबत जेवायला बसणार नाही. प्रिया म्हणते, सायली तुला असं म्हणायचं आहे काय की मी या कुटुंबाचा भाग नाही? सायली म्हणते, अगदी बरोबर, तू या दोघरसुद्धा या कुटुंबाचा भाग नव्हतीस आणि यापुढे कधीसुद्धा होऊ शकणार नाहीस. प्रताप म्हणतो, सायली अगं जाऊ दे ना, त्या मुलीला तन्वीला तू खूप वेळ दिलास, आता तिला जायला सांग आणि आता तू जेवायला बस. सायली म्हणते, हो बाबा, आणि ती जेवायला बसते. सायली म्हणते की अहो एक सांगायचं राहून गेलं की दुपारी माई मावशींचा फोन आलेला होता. अर्जुन म्हणतो, मला सुद्धा आला होता. प्रिया चिडते आणि म्हणते, सायली हा कसला माज आहे, तू या घरामध्ये मला सुखाने जगून देणार आहेस की नाहीस? सुभेदारांपैकी कोणीही तन्वीच्या बोलण्याकडे लक्ष देत नाही. सायली म्हणते, अहो माई मावशी फोनवरती म्हणत होत्या की त्यांच्या गोळ्या मिळत नाहीत तर ते तुमच्या फॅक्टरीमध्ये मिळतील का? प्रताप म्हणतो, हो अगं मला लिस्ट पाठवून दे, मी बघतो आणि त्या गोळ्या आपण त्यांना पाठवून देऊ. अश्विन आणि प्रियाकडे कोणीही लक्ष देत नाही हे बघून अश्विन म्हणतो, अगं तन्वी तुला कसं कळत नाही की या सगळ्यांना तू इथे नको आहेस, ते तुझं अस्तित्वसुद्धा मान्य करत नाही, चल इकडून जाऊया, आपण तिकडे बसूयात. प्रिया म्हणते, अरे पण अश्विन काही ऐकून घेत नाही आणि तिला घेऊन तो आता सोफ्यावरती बसलेला आहे. प्रिया म्हणते, अरे अश्विन या सगळ्यांचं कधी होणार, मग मी कधी जेवण बनवणार आणि कधी जेवणार, अरे मला तशी खूप भूक लागलेली आहे. अश्विन म्हणतो, प्रिया तू काळजी करू नकोस, मी ऑनलाईन काहीतरी ऑर्डर करतो. हे ऐकल्यावर प्रिया खुश होते, म्हणते बरं बरं कर, ठीक आहे, माझ्यासाठी एक pizza, king size burger, pasta आणि डाएट ड्रिंक मागव.
एवढी सगळी लिस्ट बघून अश्विन मात्र प्रियाच्या तोंडाकडेच बघत राहतो. प्रेक्षकांनो, आजचा भाग इथे संपलेला आहे. प्रेक्षकांनो, उद्याच्या भागामध्ये दाखवलेलं आहे की अर्जुनने सायलीसाठी ड्रेस शिवून आणलेला आहे आणि भेटूयात आता उद्याच्या भागामध्ये. आजचा भाग कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आजचा भाग पाहिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद.